लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
काल कोपरगाव शहरात जो गोळीबार झाला त्यात आपण आज काही फोटो आणि व्हिडिओ दाखवून थेट लोकप्रतिनिधींवरती आरोप केले. काय नेमका आरोप आहे, काय प्रकरण?
निश्चितपणाने जे आरोपी काल गोळीबार प्रकरणामध्ये त्या ठिकाणी पकडले गेलेले आहे, ते गोळीबार करायच्या आधी त्या ठिकाणी आमदारांचा स्टेटस ठेवून स्वतःला त्या ठिकाणी बॉस आमदारांना म्हणून त्या ठिकाणी त्यांनी स्टेटस ठेवलेले होते. गेल्या 10 दिवसापूर्वी देखील अशाच प्रकारचा गोळीबार जो गेल्या 8-10 वर्षामध्ये या शहरात कधी झाला नव्हता, तशा पद्धतीचा बंदुकीचा धाक दाखवून या ठिकाणी एक उद्योग झाला होता, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आणि गेल्या 10 दिवसामध्ये हा जो संबंधित आरोपी होता त्या ठिकाणी आमदारांची वेगवेगळ्या पद्धतीने फ्लेक्स लावून त्या ठिकाणी त्यांनी आमदारांना बॉस म्हणून संबोधितलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या मागं जो कुख्यात गुन्हेगार आहे त्याला कुठंतरी राजाश्रय देण्याचं काम या ठिकाणचे लोकप्रतिनिधी केलेलं आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्याचं दुसरं कारण असं, कारण की ज्याच्यावर गोळीबार झालेले आहे त्याच्यावर त्या स्वतः गोळीबार ज्याच्यावर झाली आहे, कुठे आहे तो व्हिडिओ, गोळीबार झालेले आहे तर त्याच्या स्वतः त्यांनी तिथं म्हटलेलं आहे की आमदारांचे स्वीय सहाय्यक जोशी आणि आमदार आशुतोष काळे यांचा त्याला पाठबळ असल्यामुळं तो ही माझ्यावर गोळीबार केलेला आहे असं त्यांनी उघडपणे म्हटलेलं आहे. आमचं पोलिसांना एवढंच विचारणं होतं की तुम्ही या पद्धतीने लोकप्रतिनिधींची विचारणा करणार आहात का नाही. राजरोसपणे चक्री, बिंगो, त्या ठिकाणी गांजा विक्री या कोपरगाव शहरामध्ये चालू आहे. तलवारीचा कारखाना देखील आढळला होता, तेव्हाही राजकीय हस्तक्षेप होऊन त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही. धर्म ग्रंथाची विटंबना झाली, मौलाना किंवा धर्मगुरूंना त्या ठिकाणी मारलं गेलं किंवा विशिष्ट समुदायाच्या जातीवाचक त्या ठिकाणी बोललं गेलं, कुठलेही केसेस तडीस गेलेल्या नाही. याच्या मागं सगळीकडे राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे हे झालेलं आहे. हे उघडपणे दिसतंय, कारण की समोर कृत्य करणारे किंवा गुन्हा करणारे हे सर्व लोक त्या ठिकाणी संबंधित आमदारांच्या पक्षाचं बिल्ला लावून फिरत असल्यामुळं हे सगळं होत आहे असा आमचा थेट आरोप या ठिकाणी आहे आणि त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावं हीच आम्ही त्यांना निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.
काय अपेक्षा आहे, काय कारवाई?
ज्यावेळेस आमच्या महिला भगिनी शाळेतून सुटल्या त्यांच्यासमोर पोलिसापासून हाकेवर असलेल्या अंतरावर गोळीबार होतो आणि त्यांच्यावर कुठल्याही वचक या ठिकाणी राहिलेलं नाही. त्यांना आरोप होऊन त्यांच्यावर जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. त्याच्या मागचं गुन्ह्यामागचं जे कारण आहे ते जे कळतं आहे आम्हाला की या शहरात चाललेले 2 नंबरचे धंदे आणि हे सगळे राजकीय स्वार्थापोटी पोचले जाणारे गुंड या ठिकाणी आमदारांच्या पक्षातले आहे. मोठा रेशन घोटाळा गेले 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी सातत्याने मागणी करतो आहे. त्या घोटाळ्याची कुठली चौकशी झालेली नाही आहे आणि त्याच्याच सहजारित्या मिळणाऱ्या पैशांवरून हा वाद उद्भवतो, वाटपावरून हा वाद उद्भवतो. राजरोसपणे वाळू त्या ठिकाणी चालू आहे. या सगळ्यांचं कारणामुळंच ही गुन्हेगारी वाढलेली आहे आणि हे सगळे 2 नंबरचे धंदे आमदार त्या ठिकाणी राजाश्रय देत आहे असं आमचं मत आहे. त्यामुळं या 2 नंबरच्या धंद्यांना आळा घातला पाहिजे असं आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
कुठेतरी विधानसभा निवडणूक याच्यातून हा आरोप केला जातो.
नाही, राजरोसपणे जे काय आरोपी आहे त्यांचे जर फ्लेक्स त्या ठिकाणी लागत आहे, पोस्टर त्या ठिकाणी लागत आहे, स्टेटस त्या ठिकाणी लागत आहे, अगदी गोळीबार करायच्या काही तासापूर्वी त्या ठिकाणी बॉस म्हणून स्टेटस ठेवून त्या ठिकाणी सांगताय. आणि काल परवा आमदार स्वतः म्हटले की विरोधकांना गाडून टाका. आम्हाला शंका आहे की अशा बंदुकीच्या धाकेनी ते विरोधकांना गाडू पाहू इच्छित आहे का काय, पण आमचं काय होऊ न होऊ, परंतु या शहराची कायदा सुव्यवस्था निश्चितपणाने त्यांनी गाडून टाकली असं आमचं मत आहे. आणि ह्याच कारणास्तव येत्या निवडणुकीमध्ये योग्य तो पद्धतीने जनता जनार्दन त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे.
गृहमंत्री मंत्र्यांपर्यंत हा विषय आपण नेणार. तो व्हिडिओ
या ठिकाणी ज्या व्हिडिओमध्ये
व्हिडिओ टाकला
अशा पद्धतीचं त्यांनी स्वतः त्या ज्याच्यावर गोळीचा हल्लाबार झाला आहे त्यांनी स्वतः त्या ठिकाणी कबुली दिलेली आहे. मग त्या आधारावर पोलीस प्रशासन काही कारवाई करणार आहे का नाही याचा जाब विचारायला आम्ही या ठिकाणी आलो.
तुमच्याच पक्षाचे आहे. कोपरगावमध्ये जर तुम्ही सांगता इतकी बिकट परिस्थिती आहे, गुन्हेगारी होती तर त्यांच्या कानावर तुम्ही गोष्ट
निश्चितपणाने वेळोवेळी आम्ही DYSP साहेब असतील, SP साहेब असतील किंवा या पोलीस स्टेशनमध्ये असतील, आम्ही सातत्याने दर महिन्याला 1.5 वर्षापासून अशा पद्धतीचे निवेदन देत आहोत. आपल्याला ज्ञात असेल त्याच्यावरून आम्ही अनेकदा आंदोलन देखील, मोर्चा देखील काढलेला आहे, परंतु कुठल्या तरी राजकीय स्थानिक दबावापोटी कुठलीच कारवाई या ठिकाणी होत नाही आहे. काल परवा तडीपारी यादी जाहीर झाल्यानंतरही अशा प्रमुख गुन्हेगारांना त्या तडीपारी यादीमध्ये स्थान का मिळालं नाही हा खरं तर आमच्या कोपरगावकरांसमोर पडलेला प्रश्न आहे.
पोलिसांचं म्हणणं असं आहे की दोन्ही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, त्यामुळे हे
गँगवॉरचा कुठेतरी प्रकार होता.
गुन्हेगारीतून झालेलं कृत्य आहे.
त्याचा शोध पोलीस प्रशासनाने घ्यावा. आमचे माफक एवढीच अपेक्षा आहे की 10 दिवसापूर्वी झालेली गोळीबारानंतर त्याच्यावर कुठली कारवाई न झाल्यामुळं ज्याला मराठीत म्हणतो म्हातारी गेलं तर दुःख नाही पण काळ सोकावतो, कुठल्या तरी राजकीय हस्तक्षेपामुळं त्या ठिकाणी थांबवलं गेलं आणि त्याच्यातूनच हा प्रकार घडला. आमच्या मुली त्या ठिकाणी होत्या, शालेय मुली, विद्यार्थिनी, युवक, स्वामी समर्थाचं केंद्र असल्यामुळे गुरुवार असल्या कारणास्तव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि अशा स्थळी पोलीस स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर अशी घटना घडती ही निश्चितपणाने कोपरगाव बिहार झालेला आहे का काय अशी प्रश्न किंवा विचार आमच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही.
प्रथम तर मी असं म्हणतो का नुसतं पोलीस स्टेशन नाही, पूर्ण प्रशासनच याला जबाबदार आहे. गेल्या 2 वर्षापासून ज्या ज्यावेळी तहसीलमध्ये आढावा बैठक झाली दरवेळी विवेक भैयांनी हा प्रश्न हायलाईट केला होता की रेशनचा जो काळा बाजार आहे तो थांबवला पाहिजे, याच्यात कोण कोण आहे ते पकडले पाहिजे. पण लोकप्रतिनिधींना या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही. नको त्या गोष्टींसाठी रात्री 2-2 वाजता लोकप्रतिनिधी इथं गुंडांना सोडवायला येऊन बसतात. गेल्या 1.5 वर्षात जर बघितलं, धर्मग्रंथाची विटंबना झाली, 2 धर्मांमध्ये तेढ निर्माण झाली, महिला सुरक्षित नाही, 2 नंबरवाले सगळे फोफावलेले आहे, रेशनवर चालू आहे, आज राजरोज वाळू चालू आहे, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, हे सगळे त्याच्यात सामील आहे. माझं तर म्हणणं एवढंच आहे भैया का नुसते यांनी काल 4-4 नावं घेऊन फक्त आपली बोळवण केलेली आहे. त्या स्टेटमेंटमध्ये प्रसार माध्यमामध्ये त्या आरोपीचे सगळीकडे क्लिप फिरताय, त्याच्यामध्ये जे जे नावं त्यांनी घेतलेले असतील, मग ते लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे पी असतील, यांना सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे. आणि जर त्यांना सह आरोपी केलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा मोठ्या तीव्र प्रमाणात शहरात लढा उभारणार आहोत. कित्येक वेळा त्यांना सांगितलं का रेशनचा काळा बाजार बंद केला पाहिजे, याच्यात कोण कोण आहे, आमचे जर कार्यकर्ते असतील तर 100% तुम्ही त्यांना जेलमध्ये टाका. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, बिपिन दादा असतील, यांनी कधीही कोणाला 2 नंबरचे धंदे करायचे शिकवले नाही किंवा पाठराखण केली नाही. आमच्या छोट्याशा कार्यकर्त्याकडून काल परवा चूक झाली तर काय तुम्ही ट्रीटमेंट दिली हे सगळ्यांना माहिती, मग तीच ट्रीटमेंट तुम्ही आता त्यांना देणार आहे का? आमची तर इच्छा आहे ती ट्रीटमेंट त्यांना द्यावी, ज्यांचे ज्यांचे नावं त्या क्लिपमध्ये आलेले असतील, तुमच्याकडे नसतील तर आम्ही त्या क्लिप तुम्हाला देतो. त्या सगळ्यांवर सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन इथं विवेक भाई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली उभारणार आहोत. एवढेच मी तुम्हाला चेतावणी देतो.
मागे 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 सगळे लोक आले पाहिजे.
आवाज ना.
आणि हात येतो ना.
एक मिनिट, एक
त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये दोन्ही पक्षाचे, दोन्ही गटाचे आरोपी आम्ही अटक करून ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आणखी उरलेले आरोपी जे कोणी आहेत त्यांचा शोध चालू आहे, त्यांची नावं आम्ही घेतलेली आहेत, FIRमध्ये सुद्धा त्यांची नावं उरलेली आहेत. त्या आरोपींचा शोध घेण्याचं काम स्थानिक पोलीस, MCB सर्वांच्या मदतीने चालू आहे. जास्तीत जास्त आरोपी निष्पन्न करून त्यांना आम्ही अटक करणार आहोत.
9 तारखेला गोळीबार केली, त्याच्यावर साहेब तुम्ही कारवाई करायला पाहिजे होतं.
9 तारखेला जी घटना घडली होती, 9 तारखेला जी घटना घडली होती त्याच्यामध्ये गोळीबार झालेला नव्हता, त्याच्यामध्ये त्याला वेपन लावलं होतं आणि त्याचे चेन ओढून नेली होती, त्याचा गुन्हा दाखल होता.
तो राजकीय पदाधिकारी 10 दिवस राजरोसपणे
परंतु हे आरोपी बाहेर तालुक्यामध्ये इतरत्र पळून गेलेले असल्यामुळे ते आपल्याला मिळाले नव्हते. दरम्यानच्या काळात ते या 1-2 दिवसात मिळतील अशी आमची अपेक्षा होती, पण त्यावेळेलाच नेमकं त्यांच्यामध्ये हे टोळी युद्ध झालं आणि त्यांना हा प्रकार
साहेब, गणेशोत्सवात तडीपारीची यादी जरी राबवली असती तरी हे नसतं झालं.
साहेब, साहेब, सध्या चालू असलेले
तुमची माहिती, एक मिनिट, तुमची माहिती अपूर्ण आहे. गणेश उत्सवात गेल्या 5 वर्षात या वर्षी सगळ्यात जास्त तडीपार.
नाही, यादी फक्त 27 लोकांची आली, झाली का नाही माहित नाही ती घटना.
नाही, त्यांची बजावणी पण झाली, त्यांना बाहेर पण काढलं.
अच्छा, हे लोक नाही त्याच्यात, म्हणजे सभ्य लोक आहे सगळे.
सध्या चालू असलेले दोन, एक मिनिट बापू, सध्या हो साहेब, साहेब सध्या चालू असले दोन नंबर धंदे त्यांच्यावर एक शब्द बोला.
कदाचित त्याच्यामुळे हे वाचलेले इथं गावात चांगले लोक गावात राहिले आणि तडीपार लोक गेले बाहेर.
ते निश्चितच बंद होते.
आता ज्या चालू आहे सध्या ज्या
सर्व प्रकारचे अवैध धंदे निश्चित बंद
रेशन
त्यांच्यावर बोला एक दोन शब्द.
केले जातील. सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद केले जातील.
जेवढा जेवढा एकच विनंती आहे.
कुठल्याही अवैध धंद्याला कुठल्याही प्रकारचं पाठबळ किंवा अवैध धंद्याला परवानगी कुठलाही प्रशासकीय शासकीय अधिकारी देत नाही. जर असे कुठे असतील तर आम्ही आजपासूनच कारवाई सुरू करू.
चला, हा बाय.
धन्यवाद सर.